ते मुख्यमंत्री झाले हे जरा चुकीच्या पद्धतीचं आहे. म्हणजे लोकशाहीमध्ये लोकांनी ज्या ठिकाणी तुम्हाला दिलेलं असेल त्या ठिकाणी तुम्ही तो कार्यकाळ तरी पूर्ण केला पाहिजे. इतकं फोडाफोडीचं राजकारण होणं चुकीचा विषय आहे.
अजितदादांविषयी काय वाटतं? त्यांनी एकनाथ शिंदेच्याच पावलावर पाऊल ठेवलंय, त्याबद्दल काय वाटतं?
बघितलं तर तरुण पिढी रस्त्यावर फिरताना तुम्हाला दिसते.
बरोबर.
म्हणजे आज एम बी ए झालेला माणूस शेती करतोय. तर संजय गांधी असेल, श्रावणबाळ योजना असेल, ह्या योजनेला तीन तीन महिने पैसे नाहीत. म्हणजे ज्याला ज्याची गरज आहे त्याला. आणि आता जर आपण बघितलं तर ज्याला गरज नाही ते पण त्या पंधराशेमध्ये आहेत. म्हणजे हे वाच दादा जरी तिकडे गेले असतील तरी लोक आमची karad उत्तरची बाळासाहेब पाटलांच्या बरोबर आहेत आणि ते पवार साहेबांच्या बरोबर राहिले, ही चांगली गोष्ट आहे. कारण
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे karad उत्तर या मतदारसंघामध्ये. म्हासुर्णे नावाचं हे गाव आहे आणि येथील काही शेतकऱ्यांशी, सामान्य लोकांशी, तरुणांशी मी चर्चा करणार आहेत. तर इथले स्थानिक नागरिक आहेत. साहेब, तुमचं नाव आहे?
सचिन माने
सचिन माने माझ्यासोबत आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहे. सचिनजी, मला सांगा, एकनाथ शिंदे आपल्या satara जिल्ह्यातले आहेत, तर तुम्हाला कौतुक वाटतं का की ते मुख्यमंत्री झाले, का त्यांना गद्दार, मिंदे, खोकेबहाद्दर म्हणतात म्हणून लाजही वाटते की बाबा असला कसला मुख्यमंत्री? तुमच्या नक्की काय भावना आहेत?
satara जिल्ह्यातले आहेत त्याबद्दल त्यांचं म्हणजे आपल्याला त्याचा अभिमान आहे. पण ज्या पद्धतीनं जे ते मुख्यमंत्री झाले हे जरा चुकीच्या पद्धतीचं आहे. म्हणजे लोकशाहीमध्ये लोकांनी ज्या ठिकाणी तुम्हाला दिलेलं असेल त्या ठिकाणी तुम्ही तो कार्यकाळ तरी पूर्ण केला पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर. बरं. त्यांना जे मिंदे, त्यानंतर खोकेबहाद्दर, गद्दार असे जे बिरुद मिळालेले आहेत, आणि का तर त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, तर हे पक्ष फोडण्याचं त्यांचं कृत्य कसं, त्याकडे कसं बघता?
चुकीचंच आहे ना, चुकीचं चुकीच्याच पद्धतीनं आहे ना. तुम्ही तुमची मेजॉरिटी, तुम्ही तुमची चांगली कामं, तुम्ही त्या ठिकाणी पहिलेही राज्यामध्ये मंत्री होते, त्या पद्धतीनं मग इतकं फोडाफोडीचं राजकारण होणं चुकीचा विषय आहे. म्हणजे लोकशाहीमध्ये ज्या लोकांना ज्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे त्या ठिकाणी त्यांनी त्यांची बाजू जे घेऊन त्यावेळेला दोन हजार एकोणीसला मतदारसंघामध्ये गेले होते तीच दोन हजार चोवीसपर्यंत राबवणं गरजेचं होतं.
बरोबर. आणि अजितदादांविषयी काय वाटतं? त्यांनी एकनाथ शिंदेच्याच पावलावर पाऊल ठेवलंय, त्याबद्दल काय वाटतं?
वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांचे चुलते जो म्हणजे एका आजाराशी झुंजत इतकी मोठी लढाई लढत आहेत, त्या आजाराशी लढत असताना घरातून इतकं मोठं हे होणं हे चुकीचं आहे. आणि दादांना पवारसाहेबांनी सुद्धा भरपूर दिले, म्हणजे बऱ्याचदा उपमुख्यमंत्री झालेत, अर्थ खातं साहेबांच्या माध्यमातून त्यांना मिळाले आणि बाळकडू पवार साहेबांच्याकडे मिळाले. त्यामुळे ते जाणं माझ्या व्यक्तिगत मत आहे की ते चुकीच्या पद्धतीनं त्यांनी जायला नाही पाहिजे होतं. कारण की आता महाराष्ट्राकडं बघताना दादांच्याकडं की एकदा शब्द दिला तर तो शब्द पूर्ण करणारा नेता म्हणून आहे. त्यामुळं भविष्यात आज जयंत पाटील त्या ठिकाणी राहिले, दादांनी त्या ठिकाणी राहून जी चुकीचं जी सिस्टम चालू आहे, ईडी लावणे काय लावणे, ह्या गोष्टी महाराष्ट्राला कळलेल्या आहेत. ते आत्ताच्या झालेल्या लोकसभेमध्ये आपल्याला दिसलेलं आहे, म्हणजे जी परिस्थिती आहे. आणि बाकीच्या योजना कुठल्या तरी काढून प्रलोभन देण्यापेक्षा शेतकऱ्यांना दिवसा वीज दिली पाहिजे, मुलांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, तरुण पिढींना. आज जर तुम्ही बघितलं तर तरुण पिढी रस्त्यावर फिरताना तुम्हाला दिसते. म्हणजे आज एम बी ए झालेला माणूस शेती करतोय, बी एस सी ॲग्री झालेला माणूस शेती करतोय, बी एस सी ॲग्री झालेला शेती केली पाहिजे, ठीक आहे ना, पण त्यांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. आणि त्या त्या पद्धतीनं शासनानं जर तशा योजना राबवल्या, म्हणजे आपण एखाद्याला दहा रुपये देऊन त्याला मिंद करणं हे चुकीचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला ज्या योजना आहेत त्या तळागाळाच्या योजना आपल्या राबल्या पाहिजेत, असं माझं व्यक्तिगत मत आहे. नितीन गडकरी साहेबांनी एका क्लिपमध्ये, त्यांची क्लिप व्हायरल होते, त्यांनी त्यामध्ये म्हटले की अशा ज्या योजना आहेत की ज्या योजना आत्ता चालू झाल्या की माझ्या माहितीप्रमाणे शेहेचाळीस हजार कोटीचं पॅकेज वन टाईमला लागते की ते योजना पूर्ण करताना. आता अशी परिस्थिती आहे की राज्यामध्ये ज्या पहिल्या म्हणजे आमच्या मासुर्णे गावामध्ये जर घेतलं, संजय गांधी असेल, श्रावणबाळ योजना असेल, ह्या योजनेनं तीन तीन महिने पैसे नाहीत. म्हणजे ज्याला ज्याची गरज आहे त्याला. आणि आता जर आपण बघितलं तर ज्याला गरज नाही ते पण त्या पंधराशेमध्ये आहेत. म्हणजे हे वास्तविक आहे, कुठलंही दहा रुपयाचं एखाद्या बँकेने कॅलेंडर दिलं डिसेंबरमध्ये तरी त्याचं अप्रूप असतं आणि ते असणं साहजिक आहे. म्हणजे पण आपण जे येतं हे आज दहा रुपयाची वस्तूवर अठरा टक्के जी एस टी झाला, चेनीच्या वस्तूवर अठ्ठावीस टक्के जी एस टी झाला, म्हणजे व्हॅटचा जी एस टी झाला, ठीक आहे. तुम्ही टॅक्स एक करण्याच्या ह्याच्याखाली जर अठ्ठावीस अठ्ठावीस टक्के जर टॅक्स घेतला तर ते तो बुरदंड आपल्यालाच आहे.
बरोबर.
हेही लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. योजना राबवताना ज्या योजना राबवायच्या त्या योजना सर्वसामान्य करता आल्या पाहिजेत, हे माझं वैयक्तिक मत आहे.
आता हा जो मतदारसंघ आहे हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. मग राष्ट्रवादीमध्ये फूट झाल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये काय परिणाम झालेला दिसतोय का? म्हणजे कार्यकर्ते अजितदादांबरोबर गेलेत का? एवढा मोठ्या पदावर आहेत अजितदादा, शरद पवारांकडे कुठलंच पद नाही, सुप्रियाताईंकडे कुठलंच पद नाही, म्हणजे शरद पवारांच्या पक्षाकडे काहीच खातं नाही, तर मग अजितदादा तिकडे गेले म्हणून कार्यकर्ते त्यांच्या मागे गेलेत का या मतदारसंघातले?
ह्या म हा मतदारसंघ karad उत्तर मतदारसंघ हा यशवंत विचारांचा मतदारसंघ आहे. अजितदादा जरी तिकडे गेले असतील तरी लोक आमची karad उत्तरची बाळासाहेब पाटलांच्या बरोबर आहेत आणि ते पवार साहेबांच्या बरोबर राहिले, ही चांगली गोष्ट आहे. कारण की जे सत्य असतं ते थोडा त्रास होतो, संघर्ष होतो, पण ते दीर्घ दीर्घकाळ टिकत असतं. त्यामुळं इथली जनता, karad उत्तरची जनता ही पवार साहेबांच्या बरोबर राहणार आणि आमदार बाळासाहेब पाटलांच्या बरोबर राहतील.
बाळासाहेब पाटलांच्या कामाविषयी काय सांगाल? ते सलग पाच वर्ष निवडून आलेले आहेत, आता सहाव्या वेळी ते सामोरे जात आहेत निवडणुकीला. त्यांचं काम कसं आहे? इथलं लोकांशी त्यांची उठबस असेल, विकास काम असतील, मंत्री होते त्या तो काळ त्यांचा कसा होता?
नाही, साहेब, दोन हजार नऊ पासून जी पुनर्रचना झाली त्यामध्ये karad उत्तरमध्ये आमचं म्हासुर्णे गाव खटाव तालुक्यामधून म्हासुर्णे पूर्वेकडून पहिलं गाव karad उत्तरमध्ये. साहेब ज्यावेळी आमदार झाले, साहेबांची कामाची पद्धत अशी आहे की जर तुम्ही गेला त्या ऑफिसला की म्हणजे एक त्यांच्याकडून एक आदर्श घेण्यासारखं की तिथं गेल्यानंतर कार्यकर्त्याला म्हणजे उठाठेव त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होतं, तुमचं काय काम आहे. काही काही लोकप्रतिनिधींची पद्धत कशी असते की तुम्ही त्या गावातल्या नेत्यांचं शिफारस आली पाहिजे, अशी पद्धत त्यांच्याकडे नाही आहे. कुणी सर्वसामान्य माणूस जर तिथं त्या ठिकाणी गेला तर ते त्यांचं काम करतेत, म्हणजे काय काम आहे, तुमचा अर्ज द्या, काय जे लेखी असेल लेखी स्वरूपात द्या, आणि त्या पद्धतीने त्यांची कामाची पद्धत आहे. आणि दुर्दैवानं ज्यावेळी त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली आणि पालकमंत्र्याची संधी मिळाली त्यावेळी कोरोनाचा काळ होता, त्यामुळं बराच काळ त्यांचा मंत्रिपदाचा त्यामध्ये गेला. त्यामुळं पालकमंत्रीपद काय असतं हे आज आम्हाला लक्षात येतंय. म्हणजे जे आता चालू पालकमंत्री आहेत ते पाटणकडे काय विकास चाललाय ह्याच्यावरून ते आम्हाला कळतं. पण तो दुर्दैवी आमचं नशीब समजा की त्यावेळचा सगळ्याच राज्यानं देशानं कोरोना कालावधीमध्ये जे पैसे आले असते आम्हाला ते आले नाहीत. आता त्या कोरोना का जे जागतिक महामारीचा विषय होता त्यामध्ये त्यामुळे जरा आमचं नुकसान झालं. त्या ठिकाणी ते मंत्री असताना चांगलं काम झालं असतं. आमच्याही शेवट जे मंत्री ज्या मतदारसंघातून येतात त्यामध्ये साहजिक त्यांचा कल तिकडं विकास करण्याचा बऱ्यापैकी राहतो, पण तो त्यासने तरी पण साहेबांनी जितका वेळ मिळाला तितका चांगली कामं आम्हाला दिली. आमच्या भागामध्ये अगदी आमचा खेरडावांगी रस्ता गेली वीस वर्ष असा हे पडला होता, तर त्याची मागणी सातत्यानं आमच्या लोकांची होती. तो एम डी आर करून तो कार्यान्वित झाला. आता फक्त एक पॅच राहिला आहे आणि आमचा मल्हारपेठ पंढरपूर रस्ता जो मायणीपासून तो राहिला होता त्यालाही पैसे त्या काळात त्यांच्याकडेही आम्ही मागणी केली की साहेब अशी कोकणातून लोक पंढरपूरला महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरपूर पांडुरंगाकडे जात असतात आणि हा जो पीस राहिलेला आहे तो अतिशय खराब झालेला आहे. त्यावेळी त्यांनी तोही पाठपुरावा केला, त्याला आत्ता पैसे पडले, माझ्या माहितीप्रमाणे ते टेंडर पण झालेलं आहे, तेही मार्गी लागेल. म्हणजे कोरोना कालावधीत नसता तर आणखीन विकास झाला असता, पण त्या पद्धतीनं तसा काळ असताना सुद्धा आमच्याकडे चांगला विकास झाला.
धन्यवाद माने साहेब, तुम्ही राज्यातली परिस्थिती सांगितली, राजकीय परिस्थिती सांगितली आणि तुम्ही मतदारसंघातली परिस्थिती सांगितली. धन्यवाद.